उत्तर कर्नाटकातील कारवार जिल्ह्यातील काळी नदीवर असलेला जवळपास एक किलोमीटर लांबीचा पूल काल मध्यरात्री कोसळला. समुद्र आणि काळी नदीच्या संगमाच्या हाकेवर असणारा हा ब्रिज मध्यरात्री कोसळल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. सदर ब्रिज हा एकोणीसशे पासष्ट साली करण्याचे काम हाती घेण्यात आले होते. त्यानंतर अठराशे त्र्याऐंशीला हा पूल बांधून पूर्ण झाला. जवळपास एक्केचाळीस वर्ष सेवेत असलेला हा पूल देखरेखीअभावी मध्यरात्री कोसळला. त्याच्याच बाजूला गेल्या तीन ते चार वर्षापूर्वी नवीन पूल बांधण्यात आलाय. यावेळी जेव्हा पूल कोसळला तेव्हा पुलावरती गाड्या नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. मात्र तमिळनाडू येथील ट्रक हुबळीहून गोव्याच्या दिशेने जात असताना पुलावरून खाली कोसळला. यावेळी त्यांनी आरडाओरड केल्याने त्या ठिकाणी उपस्थित असलेले मासेमारी करणाऱ्यांनी त्याला वाचविण्यास मदत केली. त्यामुळे तो सुदैवाने बचावला. सध्या त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच कारवार ते गोवा आणि गोवा ते कारवार या मार्गावरील वाहतूक ठप्प करण्यात आली आहे. जुना पूल कोसळला असल्याने नव्या पुलावरची वाहतूक देखील बंद करण्यात आली आहे.